राज्याच्या पहिल्या महिला मुख्य सचिव होण्याचा मान सुजाता सौनिक यांना मिळाला आहे. त्यांनी आज मुख्य सचिव पदाचा कार्यभार स्वीकारला. याआधी त्या गृह विभागाच्या अतिरिक्त मुख्य सचिव पदावर कार्यरत होत्या. त्यांनी विविध मंत्रालयात मोठ्या जबाबदाऱ्या सांभाळल्या आहेत. सौनिक या 1987 सालच्या तुकडीतील सनदी अधिकारी आहेत. त्यांनी हार्वर्ड, ऑक्सफर्ड अशा प्रतिष्ठित विद्यापीठातून अभ्यासक्रम पूर्ण केले आहेत. तसंच संशोधन करत फेलोशिपही पूर्ण केली आहे. कुंभ नाशिक त्र्यंबकेश्वर हे त्यांचं पुस्तकही प्रकाशित झालं आहे. राज्याचे मुख्य सचिव नितीन करीर आज निवृत्त झाले. सुजाता सौनिक यांनी त्यांच्याकडून पदाची सूत्र हाती घेतली. यावेळी अनेक उच्चपदस्थ सनदी अधिकारी उपस्थित होते. राज्यात पावसाळी अधिवेशन सुरू आहे. यामध्ये शेतकरी, महिला, बालकं, युवक तसंच सर्वसामान्य जनतेला न्याय देण्यासाठी महत्त्वाचे धोरणात्मक निर्णय घेण्यात आले आहेत. या योजना आणि धोरणात्मक निर्णयांची अंमलबजावणी करण्यासाठी मी प्रयत्न करेन, असं सौनिक यावेळी म्हणाल्या.
अधिवेशनात अनेक न्याय योजनाच्या घोषणा आपले शासनाने केले आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी काही योजना महिलांसाठी, तरुणीसाठी, शेतकऱ्यांसाठी अनाऊन्स केल्या आहेत. त्या सर्व योजनाचा अंमलबजावणी चांगल्या प्रकारे व्हावी याकडे माझा लक्ष राहील. मला ही जी संधी मिळाली आहे शासनाकडून, त्या संधीचा मी मान सन्मान ठेवीन आणि जेवढा शक्य आहे तेवढा चांगला काम करण्याचा प्रयत्न करेन.
त्या जून 2025 मध्ये निवृत्त होणार आहेत.